lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मालिनी किचनमध्ये असते आणि तिच्यासोबत नंदिनीसुद्धा, दोघीजणीसुद्धा असतात. तेवढ्यातच रेखा आलेली असते आनंद निवासमधून. आता रेखा आल्याबरोबर ती आवाज देते नंदिनी ताई म्हणून. तेव्हा नंदिनी धावतच बाहेर येते. काय हो रेखाताई, किती दिवसांनी? हो ग नंदिनी, सॉरी, मी किती दिवसांनी जॉईन झालेले आहे. काय झालंय, सगळं ठीक आहे ना? तुला तर माहिती ना, ज्या भाच्याला तू वाचवलेस त्याच भाच्याच्या थोडंसं गोंधळामध्ये होते आणि आता तो थोडासा हसता खेळता आणि चांगला आहे, धष्टपुष्ट, म्हणून म्हटलं असं घरी बसून काय करायचं आहे म्हणून जॉईन करावं, म्हणून मी पुन्हा जॉईन केलं आहे. बरं ठीक आहे, बसा, मी तुमच्याकरिता चहा घेऊन येते. नंदिनी फॉर्मॅलिटीज करत असते. त्यावर रेखाताई म्हणत असतात, नाही नंदिनी, मी चहासाठी नंतर कधीतरी येईल, पण आत्ता खूप महत्त्वाचं काम आहे. त्याचं काय आहे ना, आनंद निवाससाठी ज्या तीन मोठ्या लोकांनी डोनेशन दिलेलं आहे ना, त्या फाईल्स मी तुझ्याकडे घेऊन आले होते, जेणेकरून तुझ्या त्यावर सह्या हव्या होत्या. त्यावर ती म्हणत असते, कुणाकुणाचे नावं आहेत? आणि त्या तीन नावापैकी एक सुरेश बेडेकर यांचं नाव असतं. नंदिनी म्हणत असते, काय सुरेश बेडेकर? त्यावर ती म्हणत असते, हो सुरेश बेडेकर हे नाव कुठेतरी ऐकले. अगं तेच आपल्या ह्याला आपल्या आनंद निवासला त्यांनी खूप वेळा इथे डोनेशन दिलं आहे आणि आत्तासुद्धा त्यांनी डोनेशन दिलं आहे. बरं बरं ठीक आहे, मी एक काम करते, ही फाईल व्यवस्थित वाचून घेते आणि त्यानंतर सह्या करून तुम्हाला पाठवते, चालेल? त्यावर दोघीजणीसुद्धा हसत असतात. बरं ठीक आहे, चालेल, नक्की पाठव, काही काळजी करू नका. आणि तेव्हा रेखा तिचा निरोप घेऊन निघून गेलेली असते. आता आपण पाहतो की इकडे नंदिनी म्हणत असते, हे सुरेश बेडेकर मी याआधी कुठेतरी नाव ऐकलेलं आहे. तेव्हा ती लगेच आता सुरेश बेडेकरांचा त्या फाईलवर असलेला नंबर घेते आणि डायल करत असते. ती विचार करत असते, हे तेच सुरेश बेडेकर आहेत जे इथे जीवाचे क्लायंट आहेत. आता म्हणून ती लगेच त्यांना फोन करत असते. ती म्हणत असते, नमस्कार, मी नंदिनी बोलत आहे, सुरेश बेडेकर बोलताय ना? हो, मी सुरेश बेडेकरच बोलते, बोला ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, ॲक्च्युली मला तुम्हाला थोडंसं बोलायचं होतं, पर्सनल काम आहे, चालेल ना? तेव्हा तिकडून आवाज येतो, हो चालेल ना. आता हे रम्याने ऐकलेलं असतं. रम्या म्हणते, म्हणजे आमचे क्लायंट सुरेश बेडेकर हे नंदिनीच्या ओळखीतले आहेत आणि आता नंदिनी आणि काव्या तुम्हा दोघी बहिणीमुळे मला खूप त्रास झालेला आहे. आता बघ ह्याचा वापर मी कसा करून घेते. हे जे क्लायंट आहेत ते तुझ्या ओळखीचे आहेत, ह्याचा उपयोग मी नाही केला आणि तुझ्या आणि जीवामध्ये नाही गैरसमज निर्माण केले, नाही दोघांमध्ये भांडण लावलं तर नाव रम्या शितोळे नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की तिला झालेला आनंद जो आहे तो स्पष्टपणे चेहऱ्यावर दिसून आलेला असतो. इकडे दुसऱ्या बाजूला आता आज पार्थसुद्धा ऑफिसमध्ये जाणार असतो, कारण आज इकडे जीवाचं प्रेझेंटेशन असतं आणि त्यामुळे त्याची तयारी फुल सुरू असते. तेवढ्यातच आता काव्या दोघांकरिता कॉफी घेऊन आलेली असते. पार्थला म्हणत असते, देशमुख तुमची सिनेमन कॉफी आणली आहे. त्यावर इकडे आता तो म्हणत असतो, आणलेली आहे ना कॉफी. खरं सांगायला गेलं तर आज मात्र माझ्यासाठी खरंच खूप आनंदाचा दिवस आहे.
कारण आज इथे माझा छोटा भाऊ त्याचं आयुष्यातलं पहिलं प्रोजेक्ट इथे तो करणार आहे, याविषयी तो आता बोलत असतो. पण इकडे काव्या मात्र वेगळ्याच विचारामध्ये हरवलेली असते. तिचं लक्ष अजिबात इकडे पार्थकडे नसतं. आता पार्थ त्याचं आटपून इकडे काव्यासमोर येऊन बसतो कॉफी घेण्यासाठी. तेव्हा तो काव्याला पाहतो तर काय, काव्या वेगळ्याच विचारामध्ये असते. त्यावर पार्थ म्हणतो, काय झाले काव्या, तुम्ही वेगळ्याच विचारात आहात, कसलं टेन्शन आहे का, सगळं काही ठीक आहे ना काव्या, काय झाले, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की काव्या काहीच बोलत नसते आणि इकडे आता पार्थने खोदून खोदून विचारल्यानंतर इकडे काव्या म्हणत असते, देशमुख मला खूप भीती वाटत आहे. तेव्हा तो म्हणतो, कसली भीती वाटत आहे? झालंय काव्या? काही नाही, आज तुम्ही आनंदी आहात, आज तुम्ही सुखी आहात, पण भविष्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचं हे आनंद सुख गायब होऊ नये याची मला भीती वाटते. त्यावर असं बोलल्यानंतर पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच असतो. दुसऱ्या बाजूला रम्या छान तयार झालेली असते. रम्याला सुद्धा आज ऑफिसला जायचं असतं आणि ती म्हणत असते, आई बघतेस ना गं, बघता बघता त्या जीवाला ऑफिसमध्ये तब्बल 1 महिना पूर्ण होत आलेला आहे. काय सांगतेस? हो गं रम्या, हो गं रम्या, बघ ना त्या जीवाने 1 महिना ऑफिसमध्ये काढलासुद्धा. त्यावर लगेच रम्या म्हणत असते, हो पण मला एक गोष्ट सांग, त्याचं सगळं सुरळीत चाललंय आणि 1 महिना त्याने ऑफिसमध्ये काढला, पण विक्रमने दिलेलं ते सगळ्यात मोठं प्रोजेक्ट त्याचा आज दिवस आहे, त्याचं प्रेझेंटेशन त्याला द्यायचं आहे ना गं रम्या. त्यावर रम्या म्हणत असते, हो त्याचं प्रेझेंटेशन अगदी व्यवस्थित होणार आहे. काय सांगतेस म्हणजे? हो, पण त्यानंतर जे वादळ येणार आहे ना, त्या वादळामुळे इकडे जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यामध्ये खूप काही अफरातफर होणार आहे, असं सुद्धा रम्या इथे बोलत असते. म्हणजे मला नाही समजलं नेमकं काय होणार आहे असं आता इकडे ती विचारत असते. अगं मला असं वाटते रम्या, तू नक्कीच काहीतरी केलेलं आहेस. काय केलंयस सांग ना. काय गाई, तुला सस्पेन्स अजिबात आवडत नाही का? नाही आवडत मला सस्पेन्स, सांग, तू नको काळजी करूस. पेक्षा तू ना इकडे त्या काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे ना ही गोष्ट शोधून काढ. पण कशी काढणार आहे? अगं त्यासाठी ती अनिशा ती आलेली आहे ना, तिच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी तू शोधून घे ना आणि विचार ना तिला की काय होणार आहे काय नाही म्हणून. आणि एकदा का त्या अनिशाकडून त्या काव्याच्या बॉयफ्रेंडबद्दल आपल्याला माहिती मिळाली ना तर मग झालं, इकडे नंदिनी आणि जीवाची वाट लागणार आहे, तर तिकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे जी काही काव्या आणि त्याचबरोबर पार्थच्या आयुष्यामध्ये वादळ येणार आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता वसू म्हणत असते, ठीक आहे मग रम्या, लागूयात कामाला, आता धमाका तर होऊनच गेला पाहिजे ना. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता पार्थने तिला विचारलेलं असतं, काय झालेलं आहे, कशाबद्दल काव्या तुम्ही बोलत आहात, बोला ना, कशाबद्दल तुम्ही एवढ्या डिस्टर्ब आहात आणि माझ्या आयुष्यामध्ये जे सुख आहे ते भविष्यात येणार आहे किंवा राहणार नाही ही गोष्ट तुम्हाला अशी का वाटते काव्या, काय झालेलं आहे बोला ना. नाही देशमुख, तसं नाही आहे, म्हणजे तसं नाही, मला कळत नाही काय म्हणताय तुम्ही तर.
थांबा, मी ना खारुताईलाच फोन करून विचारतो. तेव्हा लगेच त्या काव्या म्हणत असते, काय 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 झालंय काय? खारुताईला लगेच फोन करण्याची एवढी घाई कसली आहे तुम्हाला? आणि त्याचबरोबर खारुताईची एवढी आठवण येते का तुम्हाला? त्यावर पार्थ म्हणत असतो, अरे वा, मला ना तुमचं हे चिडलेलं जे रूप आहे ना ते पाहायला खूपच मजा येते, खूप जास्त आवडतं मला ते, असं इकडे आता पार्थ म्हणत असतो. तेव्हा लगेच आता काव्या मान खाली घालत असते. तर पार्थ म्हणतो, तुम्हाला माहिती का काव्या ह्याला काय म्हणतात ते? त्यावर काव्या म्हणते, काय म्हणतात काय? जलस फील होणे असं म्हणतात. तुम्हाला जलस होते असं वाटत नाही आहे का? जेव्हा जेव्हा मी खारुताईशी बोलण्याचा प्रयत्न करतो, जेव्हा जेव्हा इकडे मी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा पण जलस आपण कधी होतो? जेव्हा एखाद्यावर मनापासून प्रेम करतो ना, आणि जेव्हा एखाद्यावर प्रेम असतं तेव्हा आपण जलस होतो, असं आता इकडे पार्थ म्हणत असतो. त्यावर काव्या म्हणते, देशमुख काय चाललंय तुमचं? एकतर मला टेन्शन आले. कसलं टेन्शन आले ते तरी सांगा. अहो असं काय करताय, उद्या माझ्या एक्झामचा रिझल्ट आहे. अरे देवा, असं म्हणून पार्थ हसायला लागतो आणि लगेच तिच्या बाजूला येऊन बसतो आणि म्हणत असतो, काव्या शांत व्हा, हे काय चाललंय तुमचं? आणि तुम्ही एक्झाम दिली म्हटल्यावर त्याचा रिझल्ट लागणारच ना, आणि ऑब्व्हियसली तुम्ही पास होणार, छान मार्क्स पडणार. आणि काव्या, मी तुमचं सगळं काही पाहिलं आहे, मी तुमच्या नोट्स पाहिल्यात, तुमचा अभ्यास पाहिला आहे, मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही अव्वल मार्काने इथे पास होणार आहात. मग घाबरताय कशाला? आणि हे बघा, आपण एक्झाम दिली तर त्याचा रिझल्ट लागतोच की नाही, मग घाबरायची काय बरं भीती आहे? हे बघा, घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे, समजलं तुम्हाला? तुम्ही बिनधास्त अभ्यास करा आणि सगळं काही व्यवस्थितच होणार आहे, असं सुद्धा तो आता इकडे काव्याला सांगत असतो. त्याचबरोबर आता काव्या इकडे पार्थच्या बोलण्यामुळे थोडीशी रिलॅक्स झालेली असते. तिला असं वाटत असतं की नाही, आता पार्थने तिला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे तिचा दिवस जो आहे ना तो अगदी छान जाणार आहे. मला माहिती आहे तुम्ही छान मार्काने पास होणार आणि तुम्ही नका काळजी करू. हे बघा, जे झाले ते झाले, पण आता एक्झाम दिलेली आहे ना, मग त्याचा रिझल्ट लागणारच ना. बरं चला चला, आता मला ऑफिसला निघायला पाहिजे ना. आणि खरं सांगू का, तुम्ही अशाच कायम हसत राहा. तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू पाहण्यासाठी मला इथे काही करायला मी तयार आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हसू असंच कायम राहावं असं पार्थीला म्हणत असतो. आणि तेव्हा ऑफिसला जाण्याची लागलीच तयारीसुद्धा त्यानं करायला घेतलेली असते. तर आता आपण पाहतो की इकडे पार्थ आरशामध्ये बघून स्वतःच आवरत असतो. तेव्हा त्याने आता कोट मागितलेला असतो आणि कोट मागितल्यानंतर इकडे आता लगेचच काव्याने त्याचं ब्लेझर घेतलेलं असतं आणि ते ब्लेझर इथे आता ती पार्थला घालून देत असते. आता हे सगळं काही पार्थसाठी खूपच जास्त नवीन असतं. काव्या कधी त्याच्यासोबत अशी वागेल हे त्याला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. आणि आज फायनली इथे आता काव्याने त्याच्या शर्टची जी ब्लेझरची बटन आहे ती लावून दिलेली असतात आणि ती बटणं इथे लावून दिल्यानंतर पार्थ मात्र इकडे आता जी काही काव्या आहे त्या काव्याच्या डोळ्यामध्ये पाहतच असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे जो काही पार्थ आहे त्याला आज ऑफिसला जायचं असतं.
खरं तर तो बरेच दिवसांनी इकडे ऑफिसला चाललेला असतो आणि बरेच दिवसांनी ऑफिसला चालल्यानंतर आज मात्र त्याची सुंदर अशी सकाळ झालेली असते. तर आता आपण पाहतो की इकडे जो काही जीवा आहे तो आज प्रेझेंटेशनचा पहिला दिवस असल्याकारणाने तो आता गणपती बाप्पासमोर इकडे हात जोडून नमस्कार करत असतो आणि गणपती बाप्पाला म्हणत असतो, गणपती बाप्पा माझ्या मनामध्ये असलेली भीती मात्र इथे चेहऱ्यावर आणू नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा माझं प्रेझेंटेशन हे व्यवस्थित आणि चांगलंच होऊ दे, असं इकडे त्याचं म्हणणं असतं. तेवढ्यातच आता मान्य तिथे आलेली असते आणि ती म्हणत असते, जी भीती आहे ना ती भीती इकडे अजिबात दिसू देऊ नको. तेवढ्यातच मानिनी म्हणत असते, नाही नाही नाही, जी जीवाची भीती आहे ना ती अजिबात त्याला इकडे मागे खेचणार नाही किंवा त्याच्या आयुष्यामध्ये येणार नाही, असं इकडे आता जीवा मानिनी जीवाला म्हणत असते. तेवढ्यातच नंदिनीसुद्धा दही साखर घेऊन आलेली असते. तर आता आपण पाहतो की इकडे मानिनी म्हणत असते, मला पूर्ण खात्री आहे माझा जीवा आता जिंकूनच येणार आहे. त्यावर नंदिनीसुद्धा म्हणत असते, सुद्धा पूर्ण खात्री आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आजचा दिवस फक्त जीवाचाच आहे. त्यावर जीवा म्हणतो, हे मात्र बरे, आईला आपल्या मुलावर किती आणि कसा विश्वास असावा हे मात्र इथे दिसून येते. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते, हो ते तर आहेच, त्याची अजिबात गरज नाही आहे, पण काय रे मला एक गोष्ट कळत नाही, इकडे बायकोने तुला जे काही बेस्ट लक दिले, ज्या काही विशेष दिल्यात त्या मात्र काळजीपोटी दिल्यात, पण आईने केलं की ते वेगळंच, असंच असतं का रे? त्यावर लगेच आता जीवा म्हणत असतो, नाही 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 अजिबात नाही, अगं नंदिनी तुला माहिती आहे का जीवाला कोणतीच गोष्ट अवघड नाही, आणि ते हे प्रोजेक्ट तर काय किस खेत की मुली काय गये मुली. त्यावर असा जोक मारल्यानंतर जीवा म्हणतो, नाही नाही अजिबात चांगला नव्हता, ए गप्प बस रे. बरं नंदिनी म्हणते, हे घ्या आता तुम्ही काळजी करू नका, दही साखर घ्या आणि आजचा दिवस चांगला जाणार आहे, आत्ताच दही साखर घ्या आणि येताना मिठाईच घेऊन या. हो मला खात्री आहे आजचा दिवस तुमचाच आहे आणि तुम्ही ते प्रेझेंटेशन एक अगदी व्यवस्थित करणार आहात आणि तुम्ही जिंकूनसुद्धा येणार आहात, असं सुद्धा नंदिनी इथे बोलत असते. त्यावर तो म्हणतो, एवढा विश्वास? हो विश्वास तर आहेच ना, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चल आई मला आशीर्वाद दे. हां आशीर्वाद आता कशाला, आईचा कशाला आशीर्वाद घेतोयस, बायकोनं सांगितलं तेव्हा भीती नाही वाटणार आहे तुला, चल मग बायकोच्याच पाया पड. त्यावर लगेच आता तो नंदिनीच्या पाया पडतो. तेव्हा नंदिनी म्हणते, हो हो काय करताय, अरे खरंच वेडाच आहे, अरे आईवडिलांच्या पाया पडायचं असतं आणि बायकोला मिठी मारायची असते. तेव्हा लगेच पुन्हा जीवा आता नंदिनीला मिठी मारायला जातो. त्यावर नंदिनी मात्र पूर्णतः लाजलेली असते. ती म्हणत असते, अहो जीवा तुम्ही काय करताय, हे तुमचं काय चाललंय, असं कसं वागू शकता तुम्ही, मला हेच काही कळत नाही, असं सुद्धा आता इथे नंदिनी बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे तो म्हणत असतो, बरं बरं चला मी येतो आता, दादा पार्किंगमध्ये माझी वाट पाहतोय, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, हो जीवा बाय, बेस्ट लक, असं म्हणून तो आता निघून गेलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे जे काही सगळेजण ऑफिसला पोहोचलेले असतात. आज जीवाचा खूप छान दिवस असतो, त्याला प्रेझेंटेशन द्यायचं असतं. तेवढ्यातच विक्रमसुद्धा तिथे जे काही सुरेश बेडेकर आहे त्यांना घेऊन येतात आणि सुरेश बेडेकर आल्यानंतर इथे हा माझा मुलगा पार्थ देशमुख, माझा उजवा हात, त्यानंतर ही रम्या माझ्या बहिणीची मुलगी, तर हा आहे जीवा देशमुख, खूप हुशार, टॅलेंटेड आणि आजचं प्रेझेंटेशन हाच करणार आहे असं म्हटल्यानंतर आता सुरेश बेडेकर म्हणतात, अच्छा हा जीवा आहे. तर आता लगेचच जीवाच्या मनामध्ये चटकन विचार येतो, हे मला कसे ओळखतात, म्हणजे ह्यांना माझ्याबद्दल काय समजलेलं आहे असा इकडे तो विचार करत असतो. बरं, आजचं प्रेझेंटेशन आपला जीवाचं देणार आहे असं सांगण्यात आलेलं असतं आणि तेव्हा सगळेजण आता खाली बसलेले असतात. खरं पाहायला गेलं तर रम्याच्या मनामध्ये काहीतरी विचार इथे घोळत आहे, पण काय विचार घोळतोय ते तर आत्तापर्यंत काही समजलेलं नसतं बरं का प्रेक्षकांनो. पण आता असं वाटतंय की सुरेश बेडेकरांना नंदिनीने फोन केलेला आहे. तर आता इकडे जीवाला सांगितलेलं असं प्रेझेंटेशन ऑन करायला. आता जीवाला इकडे सुरेश बेडेकर म्हटलेले असतात, तर हा जीवा आहे का, त्यामुळे तो थोडासा घाबरलेला असतो आणि भीती वाटत असते त्याच्या मनामध्ये वेगळीच. करताय ना, चालू करताय ना तुम्ही प्रेझेंटेशन, असं जीवाला विचारण्यात येतं. तेव्हा लगेच आता जीवा म्हणत असतो, हो तर हे काय प्रेझेंटेशन मी चालूच करणार आहे, असं सुद्धा आता इकडे त्याच्या मनामध्ये विचार सुरू असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जीवाने समोरचा स्मार्टबोर्ड आहे त्याच्यावरती जे प्रेझेंटेशन त्यांनी बनवलेलं आहे त्या प्रेझेंटेशनची सगळी काही त्याने इथे तयारी केलेली असते आणि तो आता ते दाखवणार असतो. पण त्याच्या मनामध्ये खूप सारी भीती असते, कशा पद्धतीने त्याने इकडे नंदिनीचं आनंदनिवास घालवलं होतं, कशा पद्धतीने इथे नंदिनीने त्याला सांगितलं होतं की इकडे आनंदनिवास हा माझ्या काळजाचा तुकडा होता आणि तोच तुम्ही माझ्याकडून हिरावून घेतला. त्याचबरोबर त्याचे हात थरथरायला लागलेले असतात. आता रम्या हे सगळं काही न्याहाळत असते, सगळ्या काही गोष्टी इथे ती पाहत असते आणि हे सगळं काही पाहिल्यानंतर आता इकडे तिला पूर्ण विश्वास असतो की आता जीवा हे प्रेझेंटेशन अजिबात करणार नाही. पार्थने त्याला सांगितलेलं असतं की इकडे आपण कोणाचा आनंद हिसकावून घेतला तर तो जास्त काळ टिकत नाही. तेव्हा हे सगळं त्याला आठवतं. त्याचवेळी इकडे नंदिनीने असं सांगितलेलं होतं की जर तुम्हाला भीती वाटली तर डोळे बंद करा आणि डोळे बंद केल्यानंतर तुमच्या आवडीच्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आला तर तुमची भीती पूर्णतः गायब होईल असं सांगितलेलं असतं. आता इकडे रम्या म्हणत असते की अरे काय हे जमणार आहे का नाही तुला, म्हणजे त्यावर पार्थ तिच्याकडे रागानेच पाहतो. तेव्हा ती म्हणते नाही नाही बघ ना, म्हणजे त्याचं हे पहिलंच प्रेझेंटेशन आहे ना, म्हणून मी त्याला विचारलं, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आता नंदिनीचा चेहरा आठवल्याबरोबर जो काही जीवा आहे तो मात्र असा क्विक त्याला काहीतरी एखादा बूस्टर डोस मिळाला आहे असा तो रिॲक्ट होतो. आणि सतीश बेडेकर यांचं जे काही 5 एकर जागेमध्ये त्यांना फार्म हाऊस करायचं आहे, त्यांची पाहायला गेलं तर 5 एकरची जागा आहे आणि त्या 5 एकरच्या जागेमध्ये त्यांना तिथे फार्म हाऊस करायचे, त्याचबरोबर फुलांची फळांची अशी बाग करायची आहे आणि सुंदर असं फार्म हाऊसचा मॉडेल त्यांनी इथे प्ले केलेलं असतं. आणि त्याचबरोबर त्या फार्म हाऊसची रचना, बाजूच्या गार्डन, फुलांचं आणि फळांचं, त्याचबरोबर आणखी काही बेसिक गोष्टी असतात त्या सगळ्या काही इन डिटेलमध्ये आता इकडे जीवा सांगत असतो. आणि या पद्धतीने जीवा मूव्ह ऑन झाल्यानंतर जे प्रेझेंटेशन आहे ते मात्र तो पूर्णतः दाखवण्याला सुरुवात करत असतो. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की अनिशा आता काव्याकडे आलेली असते. दोघींनी सुद्धा इथे चेहऱ्यावरती मास्क लावलेले असतात. सांगू का गं अनिशा, आज ना खूप रिलॅक्स वाटते. अगं पण मला एक गोष्ट कळत नाही, एक गोष्ट सांग, आतापर्यंत तू इथे ह्या रिझल्टमधून मुळे टेन्शनमध्ये होतीस आणि आज असं मास्क वगैरे लावून चेहऱ्यावरती, तू नको काळजी करूस, हे बघ इकडे टॉपमध्येच येणार आहे मी. मी कोण आहे? काव्या पार्थ देशमुख आहे, टॉप 3 आर्किटेक्टपैकी एकाची बायको आहे मी, असं सुद्धा आता इकडे ती अनिशाला सांगत असते. थांब आलेच मी, असं उठून चेहऱ्यासमोर जाऊन मस्त मास्क काढतोय आणि तेव्हा ती म्हणत असते, बघ किती छान ग्लो आलेला आहे. त्यावर ती म्हणत असते, हा ग्लो काही मास्कमुळे आलेला नाही आहे, हा तर इकडे त्या इंडियन नवऱ्यामुळे ग्लो आलेला आहे, असं सुद्धा आता इथे ती सांगत असते. तेव्हा आता लगेच ती म्हणत असते, काय गं अनिशा, झालं तुझं, पुन्हा सुरू झालेलं आहे का तुझं? काढ चल तुझा सुद्धा तो मास्क काढ, असं म्हणून ती आता अनिशाचा सुद्धा मास्क काढत असते. काय गं, मला एक तुझं कळतच नाही, तू जवळ जातेस आणि पुन्हा माघारी येतेस, जवळ जातेस आणि पुन्हा माघारी येतेस, अगं एक काय ते ठरव ना गं, अशी का वागतेस तू, तेच मला काही कळत नाही, असं आता इकडे अनिशा काव्याला म्हणत असते. त्यावर काव्या म्हणत असते, नाही या अजिबात तसं काहीच नाही आहे, असं कसं काही नाही आहे, चेहऱ्यावर पूर्णतः दिसतंय ना तुझ्या. अनिशा तुला दुसरे उद्योग नाही आहेत का काही, शांत बसणार आहेस की नाही? ए चल आपण रॅपिड फायरचा गेम खेळू. ए गप्प बस, आता काही उद्योग नाही आहेत का तुला, नाही खेळायचं आहे मला गेम. ए गेम सुरू झालाय, सांग पटकन. आभाळ. ए गप्प बस हा अनिशा, मी नाही गेम वगैरे खेळणार. काव्या सांग म्हणते. तेव्हा काव्या म्हणते ठीक आहे पक्षी. काव्या म्हणते पाऊस. खाणं पाणीपुरी. अनिशा म्हणते विश्वास, नंदिनीताई, प्रेम पार्थ. आता लगेच काव्याच्या तोंडून प्रेम पार्थ म्हटल्यानंतर आता अनिशा म्हणत असते, बघितलंस ह्या रॅपिड फायरमुळे कमीत कमी तुझ्या तोंडून इथे पार्थचं नाव बाहेर आलेलं आहे. अगं मी तुला किती वेळा सांगितलंय की तू इकडे पार्थच्या प्रेमात पडली आहेस, पण तू ते मानायलाच तयार नाही आहेस. अगं तू ॲग्री तर करतच नाही आहेस, का अशी करतेस काव्या? अगं तू कधीच पार्थच्या प्रेमात पडली आहेस, तुला नकळतपणे का होईना आणि ह्या रॅपिड फायरमुळे सत्य तुझ्या बाहेर तोंडून पडलेलं आहे, तरीसुद्धा तू त्या ॲक्सेप्ट गोष्टी काच करत नाही आहे, असं त्या अनिशाने काव्याला विचारलेलं असतं. तेव्हा मात्र काव्या वेगळ्याच विचारामध्ये हरवलेली असते.
अगं बघितलंस का काव्या,
आत्ता तू प्रेमाची कबुली दिलेली आहेस माझ्यासमोर आणि तसंही तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना तू इकडे ते सगळं पार्थ जिजूंना सांगून टाक. किती दिवस असं मनामध्ये ठेवणार आहेस? तसं पाहायला गेलं तर हे वर्षसुद्धा संपत आलेलं आहे. तू अजिबात इकडे विचार करू नकोस काव्या, आणि तुझ्या मनामध्ये पार्थ जिजूविषयी असलेल्या भावना, प्रेम हे सगळं काही तू त्यांना सांगून टाक. हे बघ आलेच मी, असं म्हणून अनिशा तर निघून गेलेली असते, पण काव्या मात्र आता त्याच विचारामध्ये हरवलेली असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता सतीश बेडेकरांना आता इकडे हे प्रोजेक्ट खूप आवडलेलं असतं आणि त्यामुळे ते म्हणत असतात, जीवा देशमुख तुमची ही आयडिया मी विकत घेतोय, आणि तेव्हा आनंद झालेला असतो. लगेचच आता नंदिनीला फोन करून सांगण्यात आलेलं असतं की जीवाला प्रोजेक्ट मिळालं म्हणून. तेव्हा नंदिनी खूप खुश असते. ती म्हणत असते, आई फायनली आपल्या जीवाला प्रोजेक्ट मिळालेला आहे, आपले जीवा जे आहे ते जिंकलेले आहेत, आज आनंदाची खूप मोठी गोष्ट आहे असं नंदिनी सांगत असते. आज आपण जीवांच्या आवडीचा सगळा काही स्वयंपाक करू असं आता नंदिनीचं म्हणणं असतं आणि तेव्हा दोघीजणीसुद्धा एकमेकींना घट्ट अशी मिठी मारत असतात. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र इकडे अनिशा काव्याला पिडत असते. ती म्हणत असते, काव्या हे बघ वेळ घालू नकोस प्लीज, का नाही म्हणू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुझ्या मनामध्ये असलेलं पार्थविषयीचं प्रेम तू त्यांना सांगून टाक, बोलून टाक. तेवढ्यातच ती म्हणत असते, चल मी आले नंदिनी ताईला मदत करून, असं म्हणून ती आता निघून गेलेली असते. तर आता आपण पाहतो की इकडे अनिशा एकटीच बसलेली असते आणि तेव्हा मात्र इथे आता काव्याच्या बॉयफ्रेंडविषयी काढून घेण्यासाठी वसू तिथे आलेली असते आणि ती म्हणत असते, आता खरी मजा येणार आहे, आता अनिशा तू माझ्या जाळ्यामध्ये बरोबर अडकणार आहेस, तुला आता इकडे काव्याच्या बॉयफ्रेंडविषयी मला सांगावंच लागणार आहे असं ती मनामध्येच बोलत असते आणि अनिशाचं जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तर आता जवळपास ऑफिसमधून सगळेजणच निघून गेलेले असतात, पण आता रम्या तिथेच बाजूला जीवाला ऐकायला जाईन याच्या टोनमध्ये उभी असते आणि ती म्हणत असते, आता तर काय बाबा इकडे जे काही जीवाला इथे प्रोजेक्ट मिळालेला आहे ते थोडी ना त्याच्या ह्याच्यामुळे मिळालेला आहे, ते तर इथे दुसऱ्यांमुळेच मिळालेला आहे. रम्या सांगत असते, स्वतःच्या हिमतीवर त्याने काहीच केलेलं नाही आहे, बायकोच्या जीवावर त्याला हे प्रोजेक्ट मिळालेलं आहे. तेव्हा समोरची व्यक्ती म्हणत असते, म्हणजे नंदिनीताईमुळे त्यांना हे प्रोजेक्ट मिळालं आहे. त्यावर जीवाने हे ऐकलेलं असतं आणि मनामध्ये विचार करत असतो, म्हणजे जे प्रोजेक्ट मला मिळालेलं आहे ते माझ्या कर्तृत्वामुळे नाही, ते माझ्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे नाही, तर मला नंदिनीमुळे हे प्रोजेक्ट मिळालेलं आहे. नंदिनी आणि ह्या प्रोजेक्टचा काय संबंध आहे असा सुद्धा इकडे आता जीवा विचार करत असतो. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जीवा कसा रिॲक्ट होईल, पूर्ण कोलमडून जाईल का? नंदिनी आता ह्या कोलमडलेल्या जीवाला पुन्हा एकदा कशी सावरेल आणि रम्याने हा जो काही डाव इथे टाकलेला आहे त्या डावाचे पडसाद आता कसे उमटतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत रहा lagnanantar hoilach prem मालिकेचे एपिसोड. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.